नमस्कार, आता आपण आहोत सडक अर्जुनी तालुक्यातील ग्रामपंचायत खोबा अंतर्गत येत असलेल्या गोसाई कोकणा येथे. मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत अंदाजे चार किलोमीटर सिमेंट रस्त्याचे काम हा करण्यात आला होता आणि त्या रस्त्याच्या कडेला मुरुम टाकायला पाहिजे होता, परंतु येथील ठेकेदाराने काम पूर्ण झाला तरी पण अजूनपर्यंत मुरुम टाकला नाही आणि मुरुम टाकला नसल्याने अनेक अपघात झाले, अनेक थोडक्यात बचावले. तुम्ही पाहू रोड आहे याच्यात मुरुम टाकायला पाहिजे, परंतु ठेकेदाराने मुरुम टाकला नाही. ह्या संदर्भात ग्रामस्थांनी ठेकेदाराला विचारले असता का बा मुरुम टाकत नाही, तर ठेकेदार हा गा ग्रामस्थांसोबत अरेरावीची भाषा करते आणि त्यांनाच उलट दमदाटी देते. या संदर्भात आपण अधिकची माहिती जाणून घेऊया येथील ग्रामस्थांकडून.
माझे पूर्ण नाव आहे भूमेंद्र पिरम शेंडे आणि इथं ठेकेदाराने सिमेंट रोड बनवला आहे, काम वगैरे व्यवस्थित आहे, पण जो ह्या सिमेंटच्या रोडला साईडला नाही का मुरुम वगैरे टाकला नाही. आपण त्यांना वारंवार वारंवार विचारतो की मुरुम साहेब टाका, कारण इथं बहुत साऱ्या घटना होत आहेत आणि होऊ शकतात पण. आणखी आताच एक इथून ट्रॅक्टर उलटी मारत पलटत होता.
या संदर्भात तुम्ही ठेकेदाराला विचारा, ठेकेदार काय म्हणतो?
ठेकेदार म्हणत आहे का टाकू आपण दिवाळीकर वगैरे, पण तोपर्यंत लोक काय असं होऊन जाणार गावाच्या खाली.
समजा एखादा ॲक्सिडेंट झाला, एखादा मृत्यू पडला, त्याला जबाबदार कोण?
ठेकेदार.
काकाजी नाव?
माझा टेकराम नामा रामटेके गोसाई, मी गोसाई कोकणाला राहतो. ह्या आमच्या घराकाठून पूर्ण नाले याचा ब बांधकाम झाला आहे. सिमेंट रोड चांगला आहे, पण ह्या हे खोलाई हे जे ती मुरूम भरायला पाहिजे. हा त्या आम्हाला ठेकेदाराला आम्ही तेच सांगता की साहेब येती भरून द्या आम्हाला, जावा यावाले थोडंसा. ठेकेदार साहेब काही ऐकत नाही आणि ह्या काही आमचा काम करत नाही.
तर हा जो तुमचा घर आहे तुमच्या पाठीमागं, हा घर तुमचाच आहे का?
हो सर.
तर तुमच्या घरापासून इकडं रस्त्यावर यायला रस्ता आहे?
नाही सर, पहा ना तुम्ही आता प-
काय अडचण जात आहे नेमकी?
नेमकी अडचण म्हणजे जा या आता रस्ता नाही, आमच्या घराला जायचे नाही, ढोरायचा अडचण आहे, बा ढोरं कुदतात ह्या याजवरून. शेतीतील ट्रॅक्टर नेऊन आता ट्रॅक्टर पलटत होता.
काय मागणी आहे? मुरुम टाकल्या पाहिजे.
हां, बस बस, दुसरा काही नाही सर.